नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात पुढारी मावळ गौरव सन्मानाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. आता दिवाळीसाठी फराळ अगदी योग्य दरात. यंदा खास दिवाळीसाठी वडगाव मावळचे सुप्रसिद्ध श्री स्वामी समर्थ प्युअर व्हेज रेस्टॉरंट घेऊन येत आहे दिवाळीसाठी फराळ योजना अगदी योग्य दरात. आजच संपर्क करा. शंकरपाळे, करंजी, खारी शंकरपाळी, चकली, अनारसे, पोहे चिवडा पातळ, दगडी पोहे, लक्ष्मी नारायण चिवडा, गोड भडंग, मका चिवडा, भाजके पोहे चिवडा, बेसन लाडू अगदी योग्य दरात. दिवाळी करा साजरी श्री स्वामी समर्थ रेस्टॉरंटसह. आजच संपर्क करा. वडगाव मावळ, श्री स्वामी समर्थ pure veg restaurant. नुकताच जांभूळ फाटा शिवराज पॅलेस येथे पुढारी वृत्तपत्राचा पुढारी मावळ गौरव पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समाजसेवेचा वसा घेतलेले सर्वसामान्यांचे नेतृत्व ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार सोनू वाळज यांना सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकीतून घडलेले नेते खंडाळा येथील डॉक्टर किरण गायकवाड यांनाही मावळ गौरव सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच मावळची कर्तृत्ववान कन्या व महिला सबलीकरणासाठी आदर्श ठरलेली भाजपा महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सायली जितेंद्र बोत्रे यांनाही पुढारी मावळ गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सरपंच पदावर असताना गावचा सर्वांगीण विकास करणारे वरसोलीचे सरपंच संजय खांडेबरड यांनाही यावेळी मावळ गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील पहिल्या स्मार्ट व्हिलेजच्या स्मार्ट सरपंच समजल्या जाणाऱ्या कर्तृत्ववान सरपंच सोनाली जगताप यांनाही पुढारी मावळ गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच समाजसेवेचे व्रत स्वीकारलेले नेतृत्व प्रशांत भागवत यांनाही पुढारी मावळ गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. संस्कार, आध्यात्मिक व सामाजिक कार्याचा त्रिवेणी संगम असलेल्या उमन फाउंडेशनच्या अध्यक्षा माजी नगरसेविका ब्रिंदा अनिश गणात्रा यांनाही यावेळी सन्मानित करण्यात आले. अनेक वर्ष समाजकार्य करणारे, समाजातील गरजूपर्यंत पोहोचून त्यांना मदत करणारे नेतृत्व म्हणून हरीशचंद्र गडसिंग यांनाही पुढारी मावळ गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे वडगाव येथील सुप्रसिद्ध समर्थ भेळचे मालक, यशस्वी उद्योजक संतोष भिल्लारे यांनाही पुढारी मावळ गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.